हाय, हॅलो, नमस्ते सर्वांना. कसे आहेत सगळे? माझा व्हिडिओ बघणाऱ्या सर्वांना, लहानांना मोठ्यांना मकर संक्रांतीच्या व भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. भोगी तर काल झाली, आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांती दिवशी तुम्हाला हा व्हिडिओ येईल, तर सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर आता व्हिडिओ दुपारपासूनच घेतला आहे, तर भोगीची भाजीची तयारी करते. हे पहा, आमच्याकडे पालक पालेभाज्याही असतात भोगीच्या भाजीत, फळभाज्या, पालेभाज्या ज्या काही हिवाळ्यामध्ये आमच्याकडे आमटीची भाजी, पालक, चुका आणि ह्या बाकीच्या फळभाज्या वगैरे अशा गोष्टींचा समावेश असतो. काही ठिकाणी फक्त कडधान्य किंवा फळभाज्या ज्या असतात त्यांचाच जास्त प्रमाणात समावेश असतो. आणि आता भोगीसाठी आपण बनवतो इकडे शेंगाची पोळी, बाजरीची भाकरी आणि छान असा भोगीचा मिक्स भाजीचा गरगट्टा. चला पीठ मळून घेते. पीठ घट्ट असं मळते शेंगाच्या पोळीसाठी. आणि इकडे मी शेंगाचं कूट, तीळ, शेंगा आणि गूळ. 2 दिवस आपला व्हिडिओ आला नाही, त्याचं कारण म्हणजे घरातली साफसफाई करायची होती. सण आलेला आहे, साफसफाई केल्याशिवाय सण सणासारखा नाही वाटत, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला काही जमलंच नाही. चला तर आता पोळ्या, मस्त अशा पोळ्या लाटून घेऊयात आपण. पोळ्या जमतायत की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा मला. शेंगाच्या पोळ्या बऱ्याच जणांच्या फसतात, कारण शेंगाच्या पोळ्यासाठी जे आपण सारण बनवतो ते एकदम मिडियम असं करावं लागतं. खूप बारीकही करून चालत नाही, खूप जाडसर केलं की पोळ्या फुटतात आणि खूप बारीक केलं तर ते एकाच मध्यभागीच सारण राहतं व कडेने पोळ्या कडेपर्यंत पोळ्यांच्या जात नाही. त्याच्यासाठी सारण असं मीडियम असंच ठेवायचं, जेणेकरून व्यवस्थित सारण पूर्ण कडेपर्यंतही जातं आणि पोळ्या छान अशा होतात. तर चला मी इकडे भाकरीची तयारी करून घेते. बाजरीची भाकरी थंडीचे दिवस असल्यामुळे बाजरीची भाकरीला खूप महत्त्व आहे. बाजरी कशी गरम असते, त्याच्यामुळे थंडीच्या दिवसात उष्णता शरीरात टिकून राहावी यासाठी बाजरीचं भाकरीचा समावेश केला जातो. तर लहान मुलांना मध्ये मध्ये करायला खूप आवडतं आणि खास करून जेव्हा भाकरी चपाती जेव्हा आपण पीठ मळतो तेव्हा तर जास्तच. चला तर आता भाकरी थापून घेते. शेंगाच्या पोळ्या भरपूर केल्यामुळे भाकरी काही जास्त करणार नाही मी, 1 2 3 भाकरी नैवेद्यापुरतं खाण्यापुरतंच बनवायचे आहेत. आज पोलपोटावरच थापून घेते, पातळ भाकरी करायची असल्यामुळे. बाजरीची जर आपण पातळ भाकरी थापून कडक अशी भाकरी करून घेतली तर ती एक महिनाभर सुद्धा टिकू शकते, पण त्याला खूप पातळ भाकरी बनवावी लागते. कडक भाकरी केलेली कधीही खाऊ शकतो आपण, अगदी छान अशी खमंग अशी लागते कधीही जरी खाल्ली तरी. फक्त ती एकदम पातळ कागदासारखी आणि कडक झाली पाहिजे. चला भाकरी इथं होत आल्यात.
इकडे भाकरी चालू आहे तोपर्यंत मी भोगीची भाजीची रेसिपी तुम्हाला सांगते. मी माझी स्टाईलची रेसिपी सांगते, <laughs> कोणाकडे वेगवेगळी पद्धत असू शकते, पण आमच्याकडे व्हिडिओमध्ये दाखवल्यासारखं मी तुम्हाला जे काही भाज्या वगैरे आहेत त्या सगळ्या शिजवून घेतल्यात कुकरला आणि हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला बारीक करून घेतलं. तेलामध्ये जिरं, मोहरी आणि हिरवी मिरचीचं जे वाटण केलं आहे ते टाकून घ्यायचं, थोडीशी हळद आणि आपण ज्या काही भाज्या शिजवून घेतल्यात त्या मॅश करून किंवा रवीनं गरगटून घ्यायच्या आणि त्या त्याच्यामध्ये ॲड करून छान असं उकळी असतं शिजवून घ्यायचे. चला, स्वयंपाक झालेला आहे, भांडी किचन ओटा सगळं आवरून घेतलं आहे. आता आज जरा जास्तीचे कपडे धुण्यासाठी काढली होती, पडदे वगैरे काढले होते, तर सुकलेले आहेत कपडे, घेऊन आली मी टेरेसवरून. आता घडी वगैरे घालून जागेवर ठेवते आणि पडदे वगैरे लावून घेते. साफसफाई करण्यातच अख्खा दिवस गेलेला आहे. मध्ये जे जरा तब्येत बरी नाही, सर्दी वगैरे झाली होती, त्याच्यामुळे तिलाही दवाखान्यात नेलं होतं, त्यामुळे दुपारचा व्हिडिओ काय घेणं मला शक्य नाही जमलं. फायनली घरातला राडा आवरून झालेला आहे. आता मला लवकर रेडी व्हायचं आहे आणि जायचं आहे आता आपल्याला खण आणायला. चला तर 5:30 वाजलेले आहेत. आणि पूजा मांडून घेतली. सुगड जे असतात ते स्वच्छ असे पाण्याने धुवून घेतले आणि त्याला हळदी कुंकाच्या पट्ट्या ओढून घेतल्या. प्रत्येक ठिकाणी पद्धत ही वेगळी आहे. जसं की पावला पावलावर भाषा बदलते, तशी पदार्थ बदलतात, पदार्थांच्या चवी बदलतात, पद्धती बदलतात, सणांच्या पद्धती वेगळ्या असतात. सण हा एकच असतो पण पद्धती ह्या वेगवेगळ्या असतात. तशाच प्रकारे आमच्याकडे ह्या अशा पद्धतीने पूजा केली जाते. सुगड हे अशा प्रकारे पूजली जातात. त्याच्यामध्ये जे काही वाणाचं साहित्य आहे, आपण जे काही भोगीच्या भाजीमध्ये वापरलेले फळभाज्या वगैरे आहेत, त्या सगळ्या भाज्या ह्या खणामध्ये वाण म्हणून वापरल्या जातात. ते याच्यामध्ये भरून घ्यायचे. आणि हा छोटा हा खण मी तुळशीसाठी आणलेला आहे. 5 माझ्यासाठी आणि 5 तुळशीसाठी असे आणायची आमच्याकडे पद्धत आहे. आणि त्याच्यामध्ये देखील मी वाण भरून घेतलेलं आहे. आणि एक झाकणी असते मोठ्या खणावर, त्याच्यामध्ये तीळ तांदूळ ठेवायचं. आज फक्त पूजा मांडून घेतली, बाकीची तयारी उद्या करायची आहे.
खण असाच ठेवू नये म्हणून मी पूजा करून घेतली आणि नैवेद्यही दाखवायचा होता भोगीचा. तर नैवेद्य तर पूजा मांडून घेतली, आता नैवेद्य दाखवून घेते. तर चला तर काही गोष्ट, चला तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबूयात. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूयात उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.